साम्राज्य आहे म्हणजे अधिपती घन आहे, राजा आहे तो घन, घन राजा आहे. आणि या धनाच्या साम्राज्यामध्ये सगळे सगळे आहे, सगळे आहे महिला मंडळी. हे बघा, कुऱ्हाडी आहे, कुदळ आहे, सरळी आहे, हा कुऱ्हाडी आहे, फावडा आहे, खुरपा आहे, इळा आहे, सगळं आहे. एक छोटी हतोडी आहे, ती पळत आली ज्ञानोबारायांना. ती पळत आली आणि त्या घनाला म्हणते, काय म्हणते ती घनाला म्हणते, महाराज की जय हो. म्हटले काय, आपल्या साम्राज्यामध्ये एक नवीन पाहुणा आलाय. कोण आहे तो? म्हटले स्वतःला तो परीस म्हणून घेतो. हा परीस म्हणतो हो. म्हटले मग करतो काय? म्हणे काय नाही हो, तो असं करतो, तो काहीच करत नाही. आपण फक्त त्याला स्पर्श केला की मग ना त्याच्या जवळही गेलो की तो आपला रंगरूपच पालटून टाकतो. धन म्हणे गळ्या हे काही बरोबर नाही, त्याला पाहिलं पाहिजे. कुठे आहे तो? म्हणे या दरवाजाच्या मागे. दरवाजाच्या मागे आहे. या रे सगळे, या रे सगळे म्हणजे सगळे आले. मग सगळे आले, कुऱ्हाड आली, कुदळ आली, सरळी आली, किवा आला, खुरपं आलं. समजते नाही भाषा, आपलीच भाषा. सगळे सगळे सगळे. मागे फावडं राहिलं होतं, फावडं. फावडं म्हणे मी येतो. समजलं ना तुम्हाला? फावडं खूप जुनं होतं बरं, खूप जुनाट जंगेल फावडं, 90 वर्षाचं. त्याला हरिपाठ माहीत नाही. मी दुसऱ्याच बाजूने घेतो, हरिपाठ माहीत नाही. हरिपाठ काय का सप्ताह झालं, कुठं आहे सप्ताह हे माहीत नाही, आयुष्यभर नाही. ज्ञानेश्वर महाराज 90 वर्षाचा झाला तरी ज्याला परमार्थाचं काहीही ज्ञान नाही असं ते फावडं <laughs> मला घेऊन झाला. तो धन म्हणे चल तूही चल, स्वागत आहे तुझं, चल चल. सगळे आले. पुढे रे दरवाजा, दरवाजा तोड दो, तोड. समोर परीस आहे. काय म्हणताय रे होती? परीस म्हणे मी गरीब माणूस आहे, माझं काय म्हणणं असेल? ते तुझं मत काय? आम्ही असं ऐकलं की तुला स्पर्श केला म्हणजे तू आमचा रंगरूप पलटवतो, म्हणजे नेमकं करतो काय तू असं? म्हटलं मी काहीच करत नाही, तुम्ही माझ्याजवळ आले, कोणत्या भावनेने आले हे न पाहता मी तसं करतो. बरं आम्ही तुला आता सोडणार नाही, तुला याची शिक्षा देणार. तरीच म्हटलं तरी मी तुमचं काय करणार, बरं तुम्ही मला नाही सोडणार तरी मी तुमचं सोनं करणार. असं जास्त जास्त बोलायला लागला. या रे सगळे, सगळे आले, या रे, या या कुऱ्हाडी या, या कुदळा या, या या. मावशा हो, पावशाही होत्या पावशा, ते विसरलो. या रे सगळे या, सगळे या, सगळे या, सगळे आले, सगळे आले आणि एक साथ सावधान, 1 2 3 4 तुट पळव. सगळे तुटून पडले. पोलिसाचं काय झालं शी? सोनं काढू का फेटा? कोण म्हटलं सोनं? मला ऐकू आला पण परिसाचं सोनं होते का? काय बोलता राव तुम्ही, आवाज निघत नाही माझा, 9:45 वाजताय, तुम्ही म्हणता परिसाचं सोनं झालं, कसं कसं होईल? त्या फावड्याचं सोनं झालं, ते 90 वर्षाचं जंगल लोखंड त्याचं सुद्धा सोनं करण्याची ताकद जशी परिसाची आहे तसं संत म्हणतात कसा का असेल ना, हा हा तू फक्त ये ना दादा, तू आला की तुझा उद्धारच आहे. लीन व्हाना पाय, फक्त लीन व्हाना पाय, तू हा न करीते काय, अरे लीन व्हाना पाय. असं काही पुरावा आहे का? हो महाराज आहे ना. दगडाची स्त्री करण्याची ताकद सुद्धा प्रभूच्या पायाच्या रजकणात आहे. हो संत म्हणतात हो असं कधी घडलं होतं? म्हटली एक शिळा मनुष्य झाली याचा पुरावा रामायणात देतात. बरं ही शिळा म्हणजे ही मनुष्य झाली, याच्या आधी कोण होती? ती मनुष्यच होती. पण शिळा का झाली हे पाहायचं असेल आणि अभंगाच्या शेवट आहे ना, पाहुणे पाहायला आले, फायनलच्या दिवशी मुलगी वाढायला जाते, मुलगी वाढत होती, वाढता वाढता एक मुलगी तिथपर्यंत गेली की म्हातारा तेच म्हणत होता, कोणी बनवलं हे ताट? तेच म्हणत होता, कोणी बनवलं हे ताट? असं म्हणता म्हणता धीर संयम तुटला आणि राहून तिची स्तुती झाली. म्हातारा म्हणतो असं ताट माझ्या आयुष्यात नाही झालं, कोण्या हाताने बनवलं हे ताट, काय हात परम पवित्र असतील ते, काय सुगरी नसेल ते बनवणारी, मी जर तिला पाहिलं तर अलभ्य लाभ सुवर्ण संधी, कोण आहे कोणती? एवढं म्हटलं ती राहून बोलली, ती म्हटली ताट म्यात केलं, ताट म्यात केलं म्हणता बरोबर म्हातारा म्हणे कुछ तो गडबड नाही, बहुत बडी गडबड आहे दया. दया नावाचा पोरगा होता तो, कुछ नाही बहुत बडी गडबड आहे दया. मग म्हणे ही तर बोबडी आहे, तिच्या मागे एक होती, ते म्हणे बाबांनी बोलायचं सांगितलं नव्हतं ना हो. एवढं म्हणता बरोबर तिसरी फटीतून पाहत होती. ते काय म्हणे बाबा मी पा बोली ना चाली चावला आले दली. ही स्तुती माझ्यापेक्षा संजय बाबा खूप सुंदर सांगतात, पण मला इथं संदर्भ लावायचा होता म्हणून सांगितलं. स्तुती जर एखाद्याने केली तर महाराज फुलून जायचं नाही. म्हणून स्वस्तुती कालीन ऐकावी पूज्यता. महाराजांनी अफजल खानाला फाडलं, मारलं, स्त्रियांची अब्रू आणि तिचं रक्षण केलं. जातीवादच नाही, असं असतं तर छत्रपतींनी 18 पगड जाती मिळवल्या नसत्या. छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक एक मुसलमान होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा जातीवाद नाही केला, तो नराधम होता महाराज, त्याला मारणं त्यावेळेस काळाची गरज होती म्हणून त्याला फाडलं, संपवलं. लक्षात ठेवा, माझा वैयक्तिक विचार तुम्हाला सांगतोय, तुमच्याही विचारात तो विचार आहे, फक्त त्याला काळीनं औषध लावतो म्हणजे जागा करतो. आपल्याला माहिती आहे काय, छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला फाडलं, मारलं इसवी सन 1600 मध्ये. पण आता माझा वैयक्तिक विचार असा आहे, तुमच्याही विचारात तो विचार आहे, ही अफजल खानी प्रवृत्ती विचारधारा पुन्हा एकदा जिवंत झाली आहे. काय मत आहे तुमचं?
तसं नसतं तर हे जामनेर तालुक्यातली घटना घडली असती. तसं नसतं वाशिम जिल्ह्यातली झालेली घटना आत्ता घडली असती. तसं नसतं स्वारगेटला पुण्याला झाली घटना बस स्टँडवरती, ते घडली असती. तर हे घडताय म्हणजे अफजल खानी प्रवृत्ती विचारधारा काही तरुणांच्या विचारात जिवंत झाली आणि या काही तरुणांच्या विचारातील हे अफजल खानी विचारधारा प्रवृत्ती मारण्याचं काम जगाच्या पाठीवर फक्त आणि फक्त माझा वारकरी संप्रदाय करू शकतो. ही ताकद, ही धमक फक्त या संप्रदायात आहे. तर बघा ना, त्यावेळेस मोगल निजाम होते, छत्रपती शिवाजी महाराज, महाराणा प्रताप, सरदार वल्लभभाई पटेल असे थोर पुरुष होऊन गेले. विवेकानंद, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद हे होऊन गेले. आता जर कोणी आलं तसं तुमच्या घरापर्यंत तर आता कोण आहे सांगा बरं? जीवन बनवून घेतलं स्वतःच. आणि म्हणून विकू नका, व्यसनाच्या खाली भिकारी होऊ नका. तरुणांनो एक सांगेल, तरुणांनो एक करा. खरा महाराजांना जर तुम्हाला मुजरा करायचा असेल छत्रपतींना, ऐका माझं ऐका, घरामधील जे आई वडील आहे त्या आई वडिलांना, त्या आई वडिलांच्या मानाला सन्मानाला ठेस पोहोचू देऊ नका. जगाच्या पाठीवर कोणत्या मंदिरात जाण्याची गरज नाही. आणखी एक करा, घरामध्ये आपली पत्नी सोडून इतर आपल्या गावातल्या सगळ्या आपल्या आया बहिणी आहे या भावनेने त्यांच्याकडे पहा. तीन, व्यसन करू नका. समजलं का? व्यसन करून तुम्ही स्वतःही त्या ठिकाणी मान खंडना करताय आणि तुमच्या परिवाराला खाली पाहायला भाग पाडताय. कुठं चाललो आपण? म्हणून कुठलंच व्यसन करून व्यसनाच्या दारी भिकारी होऊ नका आणि स्वतःचा सन्मान गमावू नका. दादा हो, बस एवढंच करा. नका करू मातीचा विचार, नका करू देशाचा, नका करू जिल्ह्याचा, गावाचाही नका करू. स्वतःच्या कुटुंबाशी तर प्रामाणिक राहा. काय पाहिजे अजून? एवढं तर करा. स्वतः स्वतःशी माणसानं प्रामाणिक असलं म्हणजे झालं, जग बदलते. हा, आप बदलो जग बदलेगा. हा, म्हणून स्वतः सुधरा आधी. हा, जग आपोआप सुधरेल. आपण सुधरा, जग आपोआप हळूहळू सुधरेल. स्वतः तो विचार घ्या, धर्माचा विचार घ्या, देशाचा घ्या, देवाचा घ्या, आई साहेबांचा घ्या. श्रीमंत श्री आदिशक्ती आईसाहेब मुक्तांच्या परिसरात.